6 लाखात थार पाहिजे ना, फक्त 7,51,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
मोटर्स ओळखलं जातं ब्रँड न्यू गाड्यांसाठी.
ब्रँड न्यू गाडी, फक्त आणि फक्त 6 महिने जुनी, 2023ची गाडी आहे, फक्त आणि फक्त 12,000 किलोमीटर चाललेली सर, फक्त आणि फक्त 3 महिने जुनी, सर्वात टॉप एंड ऑटोमॅटिक.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या मागणी खातर एक ब्रँड न्यू गाड्यांचा स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि खूप कमी वेळात नावाजलेलं जी मोटर्स, जे की पुण्यामध्ये एकदम धुमाकूळ घालत आहे. भरपूर अशा चांगल्या गाड्या आहेत, म्हणजे मार्केटमध्ये ज्या गाड्या चालणार आहेत, क्रेटा असेल, 2-3 महिने जुन्या गाड्या, अशा गाड्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि ह्या गाड्या आपल्याला एकदम जबरदस्त प्राइसिंग देणार पुण्याचे किंग यूज कार मार्केटचे आपले राकेश काबरा सर.
सर नमस्कार, welcome to G Motors परत एकदा.
सर धन्यवाद सर, धन्यवाद. नवीन स्टॉक इन झालाय तर
नमस्कार मित्रांनो. यस, नवीन गाडी. आपल्या व्हिडिओला मिळालेला प्रतिसाद अप्रतिम होता आणि ज्यावेळेसही तुम्ही व्हिजिट करता सर, तुम्ही बघतायत की नवीन नवीन स्टॉक आपला उपलब्ध आहे.
ओके, नवीन स्टॉक बरोबर आलेला आहे आपलं.
यस,
येस. तर बरं सर, आता भरपूर प्रेक्षकांची मागणी होती की आम्हाला लोन करायचं आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्राभरातून व्हिडिओ पाहतो, तर त्यांचं लोनचं कसं राहील बरं?
हां, लोन सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
बरं,
सिबिल स्कोअर जर तुमचा चांगला असेल किंवा 650+ असेल तर आपल्याकडे 18 बँकांचा आपल्यासोबत टायअप आहे.
अच्छा
तर आपल्याकडे लोन सुविधासुद्धा कमी व्याजदरात उपलब्ध आपण आपल्या ग्राहकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी करून देतो.
अच्छा, बरं बरं बरं. आता आपल्याकडे आहे ना एकदम लेटेस्ट गाड्या आहेत, म्हणजे 2-3 महिने जुन्या गाड्या, शक्यतो बाहेरच्या मार्केटमध्ये पाहिले तर 1, 2, 3 वर्ष जुन्या गाड्या, तर मग ह्या गाड्या तुम्ही शोधून आणता कुठून नक्की?
हां सर, कसं असतं, तो आपल्या सर्वांना माहिती आहे, पुणा हे जे आहे ते IT hub आहे. आता जसं की एक गाडी आपण आता 3 महिने जुनी घेतली आहे.
अच्छा,
गाडी घेतल्यानंतर त्यांना US shift व्हावं लागतं आहे, कारण की त्यांना तिकडचा शिफ्टिंगचा कॉल आला आहे.
कामामुळं.
तर मग अशा वेळेस कस्टमर्स यांना माहिती आहे की एक जेन्युअन डील जर त्यांना मिळणार असेल तर जी मोटर्समध्ये मिळते आहे. त्यामुळे अशा कस्टमर्सचा कॉन्टॅक्ट आपल्या जास्त असल्यामुळे आपल्याकडे कमी चाललेल्या गाड्या जास्त येतात.
अच्छा, बरं बरं, चालेल. त्यामुळे मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, आपला रेफरन्स सांगा. भरपूर चांगला स्टॉक आज आपण कव्हर करणार आहोत. XUV 700
XUV 700 AX7L luxury top end automatic diesel गाडी सर, 30,000 चाललेली.
म्हणजे याच्यापेक्षा टॉप वेरियंट नाही ते कुठे.
नाहीये.
Okay
ह्या गाडीला अराउंड 1.5 लाखाच्या ॲक्सेसरीज लागलेल्या आहेत आणि परत ह्या गाडीवर 80,000 रुपयाचं PPF coating सुद्धा कस्टमरने केलेलं आहे.
okay
आणि जसं नंबर तुम्ही बघतायत, 108 नंबर गाडीचा आहे.
okay okay ओके.
तर ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त सर 23,71,000.
चला, 23,71,000. नवीची किंमत जर पाहिली तर ऑलमोस्ट 30 लाखाच्या आसपास किंमत आहे.
30 लाखाच्या आसपास आहे आता,
2022ची बेस्ट डीलमध्ये तुम्हाला ही गाडी भेटतीये.
VIP नंबरसोबत.
ओके, VIP number सोबत. पुढची हॅरियर सर.
सर, ही गाडी सुद्धा कंपनी ओन व्हेकल आहे, कॉर्पोरेट रजिस्टर्ड गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, डिसेंबर 2022ची गाडी आहे.
अच्छा, ओके
फक्त आणि फक्त 14,000 चाललेली XZA म्हणजे dark edition top end diesel automatic गाडी आहे विथ पॅनोरॉमिक सनरूफ.
ओके,
ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी आपण उपलब्ध करून देतो फक्त आणि फक्त 20,51,000 रुपयात. नवीन गाडीची किंमत आहे 29 लाख.
बरोबर. ओके, तर ही गाडी तुमची होऊन जाईल. याच्यावरती लोन देखील अवेलेबल होऊन जाईल. ब्रँड न्यूज गाडी आहे. पुढची क्रेटा ब्लॅक कलर.
सर, गाडीची कंडिशन बघा, 2021ची फक्त आणि फक्त 50,000 किलोमीटर चाललेली गाडी, Creta diesel S manual गाडी आहे.
Okay ओके,
आपली ऑफर प्राइस ह्या गाडीची सर 14,51,000 आपण ठेवली आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 13,90,000 रुपये.
चला, 13,90,000, डिझेल मॅन्युअलमध्ये असणार.
डिझेल मॅन्युअल 2021ची गाडी.
ओके, पुढची क्रेटा.
सर, चॉईस नंबरमध्ये सर्वात top end automatic diesel SX option, 6 airbag, button start, sunroof, wireless charger, electric seat adjustment, top end Creta आहे SX option. आपल्या फॅमिली मेंबरसाठी या गाडीची ऑफर आपण ठेवलेली आहे 17 लाख रुपये फायनल, 16,70,000पर्यंत. तुमचा रेफरन्स कोणी सांगून येत आहे तर त्यांच्यासाठी.
बरं, चालतंय. तर ही राहिली SX optional top variant. पुढची क्रेटा.
परत सर VIP नंबरमध्ये 2021ची automatic diesel white colour VIP माणसाचीच गाडी आहे.
ओके,
2021ची diesel Creta SX option automatic गाडी आहे. या गाडीची पण ऑफर आपण 17.5 म्हणतोय, आपल्या फॅमिली मेंबरसाठी 16,71,000.
16,71,000मध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. त्यानंतर आपण ज्या ब्रँड न्यू गाड्या म्हणत होतो त्यापैकी सर किती महिने जुनी गाडी?
सर, फक्त आणि फक्त 3 महिने जुनी, सर्वात top end automatic petrol Venue with ADAS feature, 2024 मार्चची गाडी आहे मित्रांनो.
With ADAS feature.
गाडी फक्त चालली आहे 3000 kilometre, electric seat adjustment, wireless charger, 6 airbag, push button start, top end गाडी आहे.
ओके,
आणि आपण आपल्या या गाडीची ऑफर, नवीन गाडी 16 लाखाला आहे आजच्या डेटला शोरूमला, आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 13,70,000 रुपये.
बरोबर, 13,70,000मध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. DCT gearbox आहे बरं का, ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये.
येस Sir, petrol venue बघितली, आता ही आपली गाडी आहे डिझेल व्हेन्यू 2021ची SX option.
पुढची venue sir. ओके,
ही पण 6 airbag, wireless charger, top end गाडी आहे डिझेलमधली. आपल्या फॅमिली मेंबरसाठी आपण ऑफर ठेवलेली आहे 11.5, पण आपल्या फॅमिली मेंबरसाठी 10,70,000 रुपये.
10,70,000, डिझेल मॅन्युअल विथ सनरूफ आहे.
त्यानंतर ग्रँड विटारा.
ग्रँड विटारा मित्रांनो, सर्वात डिमांडेबल SUV आज जी मोटर्समध्ये आलेली आहे. अगेन 2023ची गाडी आहे, फक्त आणि फक्त 12,000 किलोमीटर चाललेली, टॉप एंड अल्फा प्लस गाडी आहे 2023ची, फक्त 8 का 9 महिने जुनी गाडी आहे. नवीन गाडी 19 लाखाला आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फायनल आणि फक्त आणि फक्त 15,71,000 रुपये.
ओके, 15,71,000. त्यानंतर मित्रांनो जी मोटर्स ओळखलं जातं ब्रँड न्यू गाड्यांसाठी. आता ब्रँड न्यू गाडी इन झालेली आहे सिट्रॉइनची C3 air cross.
Yes sir, December 2023 म्हणजे फक्त 6 महिने जुनी Citroen 1.2 max variant, manual variant आज आपल्या दर्शकांसाठी आणलेला आहे आणि फक्त आणि फक्त 6,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आणि प्राईससाठी प्लीज जो नंबर मेन्शन केलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
बरं, चालतं. पेट्रोल इंजिनमध्ये ही गाडी असणार आहे.
Yes sir, petrol engine.
So अजून देखील 7 सीटरमध्ये भरपूर गाड्या कव्हर काय, स्कॉर्पिओ एन सुद्धा आहे आपल्याकडे
येस, अनरजिस्टर्ड स्कॉर्पिओ पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
आणि फॉर्च्युनर पण आहे. त्या देखील आधी आपण ही गाडी घेऊया, कारण की ही गाडी एकदम जबरदस्त कंडिशन आणि लेस ड्रिवन आहे.
येस सर, सर गव्हर्नमेंट सर्वांची स्कॉर्पिओ S3 M2DI engine, ज्याचं ॲव्हरेज 20 किलोमीटरच्या आसपास असतं आणि प्लस त्या व्यतिरिक्त ही गाडी 9 सीटरमध्ये येते. तर स्कॉर्पिओ S3 2019ची VIP माणसाची गाडी आणि फक्त आणि फक्त 26,000 किलोमीटर चाललेली डिझेल गाडी आज आपल्या दर्शकांसाठी मी उपलब्ध करून दिलेली आहे सर. 12.5 लाख आपल्या ह्या गाडीची ऑफर प्राईस आपण ठेवलेली आहे, पण आपल्या व्हिडिओ मार्फत येणाऱ्या दर्शकांसाठी ह्या गाडीची किंमत 11,91,000 रुपये सर.
ओके, 11,91,000. हे S3 variant आहे. तर आता अनरजिस्टर गाड्या ज्यासाठी जी मोटर्स ओळखलं जातं.
येस सर, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं भरपूर गाड्या होता. आज फक्त आता एकच गाडी आपल्याकडे अनरजिस्टर्ड शिल्लक आहे, स्कॉर्पिओ N Z8L म्हणजे Z8 luxury manual top end diesel गाडी 4x4मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
okay
नवीन गाडी सर 28.5 लाख आजची ऑन रोड प्राईस आहे. आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 24,11,000 रुपये ऑन रोड किंमत, त्याच्या 3 वर्षाचा इन्शुरन्स आणि गाडीवर लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
ओके, 24,11,000 रुपये. बर,
आणि जर कोणी रेडी पेमेंट गाडी घेणार असेल तर त्याला आपण प्राईस आणखी कमी करू.
कमी करू. ओके, चालतंय. किया कॅरेन्स.
यस सर, जसं की तुम्ही बघतायत 2022 डिसेंबरची Kia Carens luxury plus automatic diesel top end with सनरूफवाली गाडी आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी डिझेल व्हेरियंट 7 सीटर आणलेली आहे. नवीन गाडी समवेअर अराउंड 23.5-24 लाखाची आहे. आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 18.25 लाख रुपये.
बरोबर, 18.25 लाख रुपये.
येस
या गाडीवरती लोन फॅसिलिटी सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर पुढची फॉर्च्युनर मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये.
येस, 2022ची फॉर्च्युनर 4x2 manual diesel, फक्त 50,000 चाललेली गाडी सर, आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 35 लाख रुपये.
ओके, 35 लाख रुपये. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्यानंतर पुढची आहे हेक्सा.
सर, टाटा एक्झा आहे 2018ची, 4x2 XT top end diesel, 4x2 मधली टॉप एंड गाडी आज फॅमिली मेंबरसाठी आणलेली आहे.
okay,
विथ ॲडिशनल ॲक्सेसरीज आहेत गाडीमध्ये. फक्त आणि फक्त ऑफर ठेवलेली आपण 9,91,000. आपल्या फॅमिली मेंबरसाठी 9,51,000 फायनल असणार, तुमचा रेफरन्स सांगितल्यावर.
बरोबर, चालतंय. मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये डिझेल डायकॉर जे इंजिन आहे गाडीमध्ये यूज झालेले, व्हॅरिकॉर इंजिन आहे. XUV 500.
Sir, 2018ची XUV 500 with sunroof, W10 diesel manual top end, 90,000 kilometre चाललेली गाडी, फक्त आणि फक्त 11 लाख रुपये आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
ओके, चालतंय. सो ही राहिली XUV 500ची डील. क्रिस्टा.
सर, 2021ची क्रिस्टा आहे, जी मॉडेल, डिझेल मॅन्युअल, 80,000 चाललेली 7 सीटरमधली गाडी आहे. VIP number आहे गाडीचा, फर्स्ट ओनर आहे गाडी. महिंद्रा first choice certified used car with warranty guarantee आहे ही गाडी. आपल्या फॅमिलीसाठी फक्त आणि फक्त 19,91,000.
पुढची अल्कजार.
सर, अगेन नंबर पण VI choice number. 2023ची Alcazar diesel top end, signature option, automatic diesel top end गाडी आज फॅमिली मेंबरसाठी आणलेली आहे. 30,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे सर. नवीन गाडी 26 लाख समथिंग आहे. आपल्या फॅमिलीसाठी आजची ह्या गाडीची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 20,51,000 रुपये.
ओके, 20,51,000 रुपये. कंडिशन पाहू शकता. 7 सीटरमध्ये प्रीमियम जी MPV आहे ती या ठिकाणी आहे. पुढची इनोवा सर.
सर, तुम्ही म्हणणार, विचारणार की 8 लाखाच्या बजेटला कोणती गाडी, तर आज जी मोटर्स हा आपल्या दर्शकांसाठी आणलेला आहे फक्त आणि फक्त 8 लाखात चॉईस नंबरवाली 2014 डिसेंबरची, डिसेंबर 2014ची इनोवा व्ही मॉडेल आहे. 8 लाखाला आपण देणार आहे. 0770 नंबर, डिझेल गाडी.
डिझेल गाडी आणि हे व्ही मॉडेल असणार आहे.
व्ही मॉडेल आहे.
Okay, XUV 300.
Sir, XUV 300 W8 model आहे. 2019ची गाडी आहे. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. फक्त आणि फक्त 7,51,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी. पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे.
क्या बात आहे. 7,51,000मध्ये ही जबरदस्त गाडी भेटते मित्रांनो, सोडू नका, चांगली डील आहे. पुढची डस्टर सर.
सर, 2017ची duster diesel RXZ model, 85 PS मधलं टॉप एंड व्हेरियंट आहे. 2017ची 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आपली ऑफर प्राइस 7.25 लाख आहे, पण आपल्या फॅमिली मेंबरसाठी आजची प्राइस असणार आहे 6,71,000 फायनल.
पुढची EcoSport.
EcoSport petrol top end 2016ची गाडी सर, फक्त 60,000 चाललेली आहे. महिंद्रा first choice certified used car आहे विथ वॉरंटी गॅरंटी. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 5,21,000 रुपये.
चल, 5,21,000मध्ये हे 1 लिटरचा टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे.
ही जाऊ दे.
त्यानंतर सरांनी मस्त एक थार आणलेली आहे. सर, काय बेस्ट डील आहे?
सर, 6 लाखात थार पाहिजे ना?
हो.
तर 4x4 Thar देतोय. 2016ची देतोय. 6,21,000 द्या आणि गाडी घेऊन जा.
ओके, त्याच्यामध्ये थोडा मान सन्मान.
मान सन्मान होईल. फर्स्ट ओनर आणि गाडीचा नंबर परत 1500. MH 14 Pune पासिंगमध्ये 1500 नंबर गाडी आहे.
1500.
Mahindra first choice certified used car, Thar 4x4 diesel manual, फक्त आणि फक्त 6,21,000. अगेन लेटेस्ट गाडी 2023ची. 2023ची Altroz top end petrol CVT गिअरबॉक्सवाली automatic top end गाडी आहे. टाटा अल्ट्रॉज फक्त आणि फक्त 9,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि आपल्या फॅमिली मेंबरसाठी ऑफर ठेवलेली आहे आपण 8,41,000 रुपये.
ओके, 8,41,000. हे टॉप वेरियंट असणार आहे अल्ट्रोजचं. पुढची i20 sir.
Sir.
एकदम ब्रँड न्यू आहे.
ब्रँड न्यू गाडी, फक्त आणि फक्त 6 महिने जुनी. i20, सर्वात टॉप एंड न्यू i20 आणलेली आहे. Asta option with sunroof automatic गाडी आहे सर.
पेट्रोल.
फक्त 6,000 किलो, 7,000 किलोमीटर चाललेली गाडी. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 10,91,000.
ओके, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये ही गाडी. कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मोस्ट डिमांडेबल गाडी जी मार्केटमध्ये भेटतच नाही. तुम्हाला स्विफ्ट डिझायर तर भेटते पण डिझेलमध्ये भेटत नाही.
डिझेलमध्ये भेटत नाही सर. 2018ची Swift ZDI plus manual diesel top end गाडी आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी आणलेली आहे. फक्त आणि फक्त 70,000 चाललेली, Mahindra first choice certified used car आहे, विथ वॉरंटी, विथ गॅरंटी. गाडीची ऑफर प्राइस आपण ठेवलेली आहे 8,51,000 रुपये. आपल्या फॅमिली मेंबरसाठी 8,21,000 फायनल आज.
ओके, 8,21,000मध्ये डिझेल मॅन्युअल आहे बरं का ही गाडी. पुढची सिडान सेगमेंटमधली एकदम फीचर लोडेड गाडी आहे बरं का, वोक्स वॅगन पसाट. आता भरपूर लोकांना या गाडीबद्दल जास्त माहीत नसेल, कारण की जास्त विकली गेलेली नाही. बट जर्मन ज्या कार असतात ना, ज्या ओळखल्या जातात त्यांच्या फीचरसाठी आणि त्यांच्या ड्रायव्हिंगसाठी, परफॉर्मन्ससाठी, त्यापैकीच एक गाडी वोक्स वॅगन पसाट आहे. बेस्ट कंडिशनमध्ये सर, बेस्ट प्राईस देऊन टाका.
2018ची वोक्स वॅगन पसाट गाडी आणलेली आहे. नवीन गाडी 43 लाखाला होती. आपली ऑफर प्राइस 18 लाख आहे, पण आज आपल्या व्ह्युअर्ससाठी, दर्शकांसाठी फक्त आणि फक्त 16.5 लाख.
क्या बात आहे!
Diesel top end.
16.5 lakh, एक घाव दोन तुकडे. गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार.
यस, डिझेल इंजिनमध्ये.
ओके, पुढची कोरोला अल्टिस.
सर, आजचा जेवढाही आपण स्टॉक बघतोय त्याच्यातली सर्वात जास्त डिमांड असणारी म्हणजे Corolla Altis diesel manual top end.
अच्छा, ही डिझेलमध्ये?
डिझेलमध्ये आहे.
क्या बात आहे!
2015ची गाडी आहे. इलेक्ट्रिक सीट ॲडजस्टमेंटपासून, आज बटन स्टार्टपासून फुल्ली लोडेड, सर्वात टॉप एंड टोयोटाची सेडान गाडी. नवीन गाडी त्यावेळेस समथिंग अराउंड होती सर 20 लाखाच्या आसपास. आज आपण ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे फक्त आणि फक्त आपल्या व्ह्युअरसाठी 8.5 लाख रुपये.
8.5 लाख रुपये. डिझेल मॅन्युअल कोरोला अल्टिस मार्केटमध्ये लवकर भेटत नाही बरं का. पुढची ग्रँड आयटेन.
सर, ही निऑस CNG गाडी आहे. 2022ची गाडी आज CNG company fitted गाडी आपल्या व्ह्युअरसाठी आणलेली आहे. 2022ची, फक्त आणि फक्त 30,000 चाललेली गाडी आहे. स्पोर्ट्स व्हेरियंट आहे. नवीन गाडी 9.5 लाख समथिंग आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 6,75,000.
6,75,000मध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. इग्निस.
सर्वात बेस्ट आणि सर्वात बिल्टअप क्वालिटी चांगली असणारी मारुतीची वन ऑफ the गाडी.
आणि सिटीमध्ये चालवायला एकदम परफेक्ट आहे.
सिटीमध्ये चालवायला one of the best vehicle, ground क्लिअरन्सपासून सर्व गोष्टी चांगल्या आहेत. झेटा मॉडेल इग्निस 2018ची आपल्या फॅमिली मेंबरसाठी बटन स्टार्ट गाडी आहे. आपल्या व्ह्युअरसाठी फक्त आणि फक्त 4,71,000 रुपये.
चल, 4,71,000. पुढची फोर्ड फिगो.
तर 2016ची Ford Figo titanium automatic VIP माणसाची गाडी आहे. नंबर पण तुम्ही बघू शकता, 3637 आहे.
ओके,
फक्त 18,000 किलोमीटर चाललेली ऑटोमॅटिक पेट्रोल. जर आपल्या फॅमिली मेंबरसाठी किंवा घरातल्या लेडीजसाठी जर कोणी ऑटोमॅटिक ट्रान्समिशनवाली गाडी बघत असेल तर one of the best option हे आपल्यासाठी आणलेलं आहे. 18,000 चाललेली आणि फोर्डची बिल्टअप क्वालिटी तर विशाल सर तुम्हाला माहितीच आहे.
बरोबर, नक्कीच.
फक्त आणि फक्त 4,70,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
ओके, 4,70,000 पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये.
यस
त्यानंतर दोन स्कोडा रॅपिड पण आपण आणलेले आहेत.
सर, नंबर परत एकदा तुम्हाला शो करतो, 200 नंबर आहे.
क्या बात आहे.
<laughs> 2016ची ऑटोमॅटिक डिझेल रॅपिड 80,000 चाललेली आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त एक अशी प्राईस जी कोणीच बीट नाही करू शकणार, 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये, diesel automatic.
Diesel automatic top end variant.
Okay, पुढची.
सर, 2017ची डिझेल, परत गाडी नंबर सर एकदा बघा,
क्या बात आहे, 0101.
101 0101. 2017ची गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक, 90,000 किलोमीटर चाललेली गाडी तुम्ही बघतच आहात. अतिशय अप्रतिम सर्टिफाईड यूज कार आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 7,21,000 रुपये सर.
ओके, 7,21,000मध्ये.
सर, 2019ची ऑटोमॅटिक पेट्रोल डिझायर, 2019 VXI automatic, फक्त चाललेली आहे 45,000 किलोमीटर. फर्स्ट ओनर कार आहे, Mahindra first choice certified use car आहे विथ वॉरंटी. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 5,70,000 रुपये.
पुढची ही आहे
नुओ स्पोर्ट.
Novo sport.
Sir, 7 सीटरमध्ये 5 लाखापेक्षा जर कमीमध्ये 7 सीटर पाहिजे असेल तर जी मोटर्समध्ये आज परत ती गाडी आणलेली आहे.
बर,
Nuvo Sport diesel manual top end with airbag, 7 seater Mahindra Nuvo Sport गाडी आहे, 7 सीटर, फक्त आणि फक्त 4,51,000 रुपये. 16ची गाडी आहे, 2016ची.
4,51,000मध्ये ही तुमची होऊन जाईल. मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा तुम्ही माझ्या मागे पण पाहू शकता, भरपूर प्रेक्षक देखील आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिजिट करा या ठिकाणी आणि आपला रेफरन्स सांगा, किमतीमध्ये मान सन्मान आपले राकेश सर नक्कीच करून देतील आणि नाही केला तर मला मेसेज करा, मग मी सरांकडे पाहतो.
Yes sir, यस विशाल सरांना तुम्ही मेसेज पण आणि कॉल सर, फक्त विशाल सरांचं नाव सांगितलं तुम्हाला डेफिनेटली प्राईजमध्ये निश्चितच मान सन्मान होईल. लोन फॅसिलिटी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि महिंद्रा शोरूमच्या यूज कार डिपार्टमेंटच्या गाड्या असल्यामुळे Mahindra first choice certified used car आहेत विथ वॉरंटी गॅरंटी गाड्या आहेत.
बरोबर. आणि एक्सचेंजमध्ये आलेल्या भरपूर गाड्या असतात, त्यामुळे गाड्या देखील जेन्युअन असतात, त्यामुळे नक्की या ठिकाणी व्हिजिट करा.
येस,
बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असं एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
धन्यवाद.